शुभ सकाळ सर्वांना. तर हा रोड कोणाकोणाच्या ओळखीचा आहे? बऱ्यापैकी लोकांच्या हा रोड ओळखीचा असेल. ज्यांना माहीत असेल त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा हा रोड कोणता आहे. तर नमस्कार, मी प्रतीक्षा मोहिते, Pratiksha Pramod Vlogs या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज मी चालले गावी. तर माझं गाव कोणतं आहे किंवा मी कोणत्या गावी चालले हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर आत्ता आम्ही पोचलेलो आहोत वाकडमध्ये. जो तुम्हाला समोर रोड दिसतोय तो एन एच फोर आहे, पुणे मुंबई हायवे. तर आम्ही सर्व्हिस रोडला गेलो आणि सर्व्हिस रोडवरून पुढे गेल्यावरती आम्ही हायवेला मिळालो. तर तुम्ही हायवेला पाहू शकता, खूपच गर्दी होती. आम्हाला वाटलं आता ट्रॉफिक वगैरे लागते की काय, पण असं काही झालं नाही. तर आता आम्ही सध्या शिरवळच्या पाठीमागेच होतो, पण आम्हाला भूक लागलेली, तर म्हटलं चला आता नाश्ता करूया. तर आम्ही नाश्ता करण्यासाठी जोगेश्वर मिसळला थांबलो आणि मिसळ खाल्ली आणि पुढे निघालो. तर इथे तुम्ही पाहू शकता समर्थचं प्रवासात काय चालू आहे. आता सध्या आषाढी वारी चालू असल्यामुळे सगळ्या रस्त्याने आम्हाला वारकरी दिसत होते आणि त्यांच्या टाळचा आवाज आल्यावरती समर्थ विठ्ठल विठ्ठल अशा टाळ्या वाजत होता, तुम्ही पाहू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे वारकऱ्यांच्या गाड्या पुढे येऊन थांबलेल्या दिसत होत्या आपल्याला.
तर आत्ता आम्ही ज्या रोडला आहे त्या रोडला वीर धरण लागते. तर इथे खूप गाड्या लागलेल्या होत्या.
तर आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. तर चला तुम्हाला मी जवळून दाखवते वीर धरण. तर हा डायरेक्ट व्हिडिओ नेक्स्ट मॉर्निंगचा येतोय. मला नंतर संध्याकाळी काल व्हिडिओ घ्यायला जमलंच नाही. तर तुम्ही पाहू शकता मी सकाळ सकाळी उठले तर इथे खूप सुंदर असा मोगऱ्याचा सुगंध दरवळत होता सगळीकडे. तर तुम्ही पाहू शकता या झाडाला किती फुलं आलेले आहेत आणि हे झाड मीच लावलेलं आहे. खरंच खूप सुंदर वाटतं जेव्हा आपण स्वतः लावलेल्या झाडाला फळं किंवा फुलं येतात. तर तुम्ही पाहू शकता हे माझ्या आईच्या दारातली झाडं आहेत. वातावरण खूप सुंदर होतं.
तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे आईने आंघोळीसाठी गरम पाणी करायला चुलीवरती ठेवलेलं. तर मी बसलेले आपले त्याला जाळ घालत तिथे. तर मी ते बसलेले आणि माझं अचानक लक्ष पेरूकडे गेलं. तेव्हा मला आठवलं की मागच्या वेळेस आम्ही गावी आलतो ना, तेव्हा आम्ही आंबे खाल्लेले आणि आंबे खाऊन झाल्यावरती त्याच्या कुया आम्ही ते खोचलेल्या. तर तुम्ही पाहू शकता आम्ही ज्या कुया खोचलेल्या ते उगवून पण आलेल्या. ते दोन तीन कोंब दिसत होते आणि हे जरा मोठं आंबा दिसत होता. तर आईला मी म्हटलं की हे जरा ह्याला जप, कारण की आमच्या गावी कसं कोंबड्या वगैरे असतात तर ते उखरतात. तर आई म्हटली हा ठीक आहे. तर म्हटलं आपण शेतात लावूया. तर तुम्ही पाहू शकता माझ्या घराच्या कडेने पूर्ण झाडे आहे आणि हे माझं घर आहे. तर मी चहा नाश्ता झाल्यावरती म्हटलं चला आता शेतातून येऊया. आईने शेतामध्ये काय पेरलंय म्हटलं चला जाऊन येऊया पाहून. तर इकडे तुम्ही पाहू शकता आईने शेतामध्ये मूग पेरलेला. तर आता ब गावाकडे भरपूर पाऊस झाल्यामुळे सगळीकडे हिरवं हिरवंगार दिसत होतं आणि खूप छान वाटत होतं शेतात गेल्यावरती. जर आम्ही शेतात गेलो, फिरून आलो, दुसऱ्या शेतामध्ये गेलो, तिकडे पण वाटाणा वगैरे केलेला आईने, तुम्हाला दाखवते पुढे मी. तर आत्ता मी आलेले दुसऱ्या शेतामध्ये. तर या शेतामध्ये तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये बाजरी आणि मूग मिक्स केलेला आहे. तर इथे आमची विहीर आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे खूप झाडे आहेत, कारण ती विहीर पडलेली आहे. पण आत्ता गावाला भरपूर पाऊस झाल्यामुळे इकडे विहीर पूर्ण तुडुंब भरलेले आहे पाण्याने.